नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. आज एक भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडतंय चौधरवाडी या ठिकाणी आणि या मैदानात एक नंबर बक्षीस असणार आहे एक लाख अकरा हजार, दोन नंबरला एकाहत्तर हजार, तर तीन नंबरला एकावन्न हजार. त्याचबरोबर क्वार्टर फायनल देखील अस- असणार आहे. क्वार्टर फायनलमध्ये एक ते आठपर्यंत दोन हजार रुपये असं बक्षीस असणार आहे. मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह लॉट लॉट काल रात्रीच काढण्यात आले. त्या लाईव्ह लॉटनुसार कोणकोणत्या गटामध्ये पळेल तर मित्रांनो, भावरे आपल्याला गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक नऊवरती पाहताना दिसेल. त्यानंतर अमित शेठ बाडे यांच्या नावाने दोन चिठ्ठ्या आहेत, गट क्रमांक तीन आणि गट क्रमांक सहामध्ये. यामध्ये नक्कीच आपल्याला अ, कळंब्याचा शंभू किंवा वादळ पाहताना दिसेल. चिमण्या कालच पळाला आहे. त्यानंतर मित्रांनो, शाकीरभाई यांचा राजा राजा आपल्याला गट क्रमांक सात, गट क्रमांक आठ किंवा गट क्रमांक सदतीसमध्ये पाहताना दिसेल. मित्रांनो, आज राजासोबत आपल्याला वजीर पाहताना दिसणार आहे. त्यानंतर बावधनकरांचा लक्षा लक्षा आपल्याला गट क्रमांक दहा तास क्रमांक सहावरती पाहताना दिसेल. त्यानंतर वेगाची ओढ पंचमी केसरी सर्जा सर्जाच्या शंभर टक्के फिक्स पायरा झाला आहे चित्रासोबत आणि हा जोड आपल्याला गट क्रमांक पाच तास क्रमांक तीनवरती किंवा गट क्रमांक दोन तास क्रमांक आठवरती पाहताना दिसेल. त्यानंतर वादळ वादळ आपल्याला गट क्रमांक बावीस तास क्रमांक चारवरती पाहताना दिसेल. त्यानंतर सुंदर उपवास किंवा वजीर गट क्रमांक वीस किंवा गट क्रमांक त्रेपन्नमध्ये पाहताना दिसेल. त्यानंतर मित्रांनो, अ, बैलगाडी क्षेत्रातील देव बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासुर बकासुर कालच पाहिला आहे, तरीसुद्धा बकासुर नावाने एक चिठ्ठी आहे गट क्रमांक तीन तास क्रमांक पाचवरती. नक्कीच आपल्याला या गटामध्ये साम्राज्य किंवा बकासुर पाहताना दिसेल. त्यानंतर मित्रांनो, बऱ्याच जणांना प्रश्न पडला आहे, सप्तंद केसरी भारत भारत पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, भारतच्या नावाने एक सुद्धा चिठ्ठी निघाली नाही. जर आपल्या पैरेकराच्या नावाने पाहताना दिसला तर नक्कीच आपण अपडेट देऊया. सात मग भेटू पुन्हा एकदा कारण अपडेट्स आहे भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.